मुख्य जो फोकस असतो वर्षाचा तो कांदा या पिकावरच असतो. यासाठी आम्ही ते एका प्लॉटचा कांदा विकला तर आम्हाला बारा ते चौदा लाख रुपयाच्या आसपास तो कांदा झाला. सात एकराचं क्षेत्र होतं आमचं. साधारणतः सात मार्च ते तेरा चौदा मार्च शेतातच कांद्याची हे करून डायरेक्ट ट्रॉलीमध्ये टाकून मार्केटला आम्ही सतराशे ते अठराशे रुपये या रेटमध्ये तो माल आमचा डायरेक्ट विकला गेला. माझ्या सर्व कांदा उत्पादक बंधूंना माझी एक विनंती आहे, आपण काढलेल्या कांद्याच्या साधारणतः आपला जो शंभर टक्के कांदा असतो त्याच्यातला वीस टक्के कांदा तरी कांदा काढणीनंतर विकला पाहिजे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विनय निकम आणि मी आपले बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण शेतकरी यशोगाथा फार्मर सक्सेस स्टोरी ह्या सिरीजमधील पहिला व्हिडिओ शूट करतोय आणि आज आपण आलो आहोत सटाणा, जिल्हा नाशिक येथे प्रशांत सरांच्या शेतात. त्यांनी कांदा पिकाचे यशस्वी नियोजन कसे केले आणि बाजारपेठेत भाव नसतानाही त्यांनी कशी लाखोंची कमाई केली याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ वेळ बघण्यासाठी बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. सर, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना तुमचा परिचय करून द्यावा.
माझे नाव प्रशांत शंकर बोरसे, सटाणा. मी साधारणतः दोन हजार साली बारावी पास झाल्यानंतर तीन वर्षाच्या I T I केल्यानंतर दोन हजार पाच ते सहा सालापासून शेती या व्यवसायाकडे वळालो. दोन हजार सहापासून तर दरवर्षी आमचं मुख्य पीक कांदा हेच असतं. ते त्याच्याबरोबर आम्ही टोमॅटो, कोबी, मका हे पण सर्व पिकं घेत असतो. परंतु आमचा सर्वात मुख्य जो फोकस असतो वर्षाचा तो कांदा या पिकावरच असतो.
सर, तुम्ही उन्हाळी कांदा करतात की आपण
पावसाळ्यात खरं नाही नाही आम्ही उन्हाळीच कांदा करतो.
खरीप कांदा म्हणतो तो?
साधारणतः आम्ही डिसेंबर महिन्यात कांद्याची लागवड करतो. पंधरा नोव्हेंबरपासून तर पंधरा डिसेंबरपर्यंत आमच्या कांद्याची लागवड जवळजवळ बऱ्यापैकी आटोपलेली असते आणि त्या कांद्याचाच आम्ही हे करतो.
प्रशांत सर, तुम्ही आपलं जे ओव्हरऑल क्षेत्र आहे तर तुमचं किती एकर कांदा लागवड होती यावर्षी आणि त्याचं तुम्ही जी नर्सरी होतं बियाण्याची तर ती तुम्ही कधी घेतलेली?
आता या हो हो साधारणतः आता मी तुम्हाला सांगतो, आम्ही सुरुवातीपासून एक दोन हजार सहा पासून मी जशी शेती करायला शेतीमध्ये आलो तसं तर सहा ते आठ एकरापासून सुरुवात झाली आमची सुरुवातीला. त्याच्यानंतर मग ती वाढत वाढत आता आम्ही चोवीस ते पंचवीस एकरावर आलेलो आहोत. आणि कांद्याचं जे रोप असतं ते आमचं कांद्याचं रोप आम्ही घरीच तयार करतो. कांद्याचं रोप घरी तयार करत असताना साधारणतः आम्ही सप ऑक्टोबर एक ऑक्टोबरपासून पुढे एक ऑक्टोबरपासून आमची सुरुवात असते. एक ऑक्टोबरपासून गादी वाफे तयार करून काही कांदा बियाणाला रेनपाईप वगैरे तयार केले जातात, रेनपाईपवर टाकलं जातं, काही गादी वाफे करून त्यांना फ्लड पाणी दिलं जातं. अशा प्रकारे आम्ही रोप तयार करून ते रोप साधारणतः पन्नास दिवसाच्या पुढे साठ दिवसापर्यंत त्याची लागवड सुरू करतो आम्ही.
आणि अ, तुमची जी अ, माती आहे, तर आप- तुमचा मातीचा प्रकार कोणता आहे आणि तुमच्याकडे पाण्याची काय सोय आहे?
हं. आमच्याकडची जी जमीन आहे साहेब, ही आता ही दिसते तुम्हाला, एकदम काळी कसदार जमीन आहे. पंधरा ते अठरा दिवसात आम्हाला एक पाणी द्यावे लागते फुलझाड असेल तर, आणि साधारणतः सात ते आठ पाण्यात आमचा कांदा हा निघतो. आम्ही हा सात ते पाणी दिले.
ह्या वर्षी तुम्ही किती सात ते आठ
आम्ही शंभर दिवसाच्या आसपास, आम्ही शंभर दिवस ज्या कांद्याला आमचे पूर्ण झाले, शंभर दिवस दिवस शंभराव्या दिवशी हे कांद्याचं आमचं शेवटचं पाणी असतं, असं आमचं नियोजन असतं. शंभराव्या दिवसानंतर आम्ही कांद्याला पाणी भरत नाही आणि तो का शंभराव्या दिवशी पाणी दिल्यानंतर एक पंधरा ते सोळा दिवस त्याचं वापसा पद्धतीने मग पंधरा म्हणजे एकशे पंधरा दिवसांनी बारा ते पंधराव्या दिवसानंतर कांद्याची आमची हार्वेस्टिंग चालू होते.
आणि ह्या वर्षी तुम्ही किती एकर कांदा लागवड केलेली आणि कुठल्या कुठल्या अ, वाणाचं तुम्ही कांदा बियाणं घेतलेलं?
या वर्षी आमचा बघा ते तेवीस ते चोवीस एकर कांदा होता. त्याच्यातला आमचा जो सुरुवातीला जो साडेसहा सात एकर कांदा होता तो साधारणतः आम्ही त्याचं ह्या वर्षी भविष्यात दुष्काळ सारखी परिस्थिती दिसत होती आम्हाला ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात, तर आम्ही ते बियाणं एक सप्टेंबरलाच टाकलं होतं. ते गजानन कंपनीचा रत्नाकर फुरसुंगी त्याचं टाकला होता. ते जवळजवळ साडेसहा ते सात एकर त्याची लागवड केलेली होती. त्याच्यानंतर मग जे रोपं टाकले तर आपण मुलकन कंपनीचं बियाणं टाकलं आम्ही. मुलकन कंपनीचं बरं जवळजवळ आम्ही साठ किलो बियाणं टाकलं. त्याच्यात जवळजवळ आमची बऱ्यापैकी लागवड झाली. बारा ते चौदा एकर मुलकन कंपनीच्या बियाण्याची लागवड झाली. आणि विशाल कंपनीचं बियाणं होतं ते जवळ वीस किलो टाकलं होतं आम्ही. त्याची साधारणतः चार ते साडेचार एकर लागवड झाली. अशा प्रकारे आमचा बावीस ते चोवीस एकर कांदा होता. आमचा जो गजाननचा कांदा होता तो साधारणतः आम्ही पंचवीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या काळात आम्ही त्याची लागवड पूर्ण केली आणि तो कांदा आम्ही चार मार्चपासून काढायला सुरुवात केली. चार मार्च ते अकरा मार्च या कालावधीत त्या कांद्याचं पूर्ण हे करून आणि शेतातूनच डायरेक्ट आम्ही मार्केटला पाठवला. त्या मार्केटमध्ये आम्हाला त्या कांद्याचे सतराशे ते अठराशे रुपये ॲव्हरेजली, म्हणजे सतरा ते साडेसतरा रुपयाच्या रेटने ओल्या कांद्याला आम्हाला चांगला चांगल्या प्रकारे रेट मिळाला. आणि ह्या वर्षी थोडं मध्यंतरी वातावरण बिघडल्यामुळे त्या पहिल्या प्लॉटला थोडा ॲव्हरेज आमचा कमी मिळाला, तरी पण एकशे तीस ते पस्तीस क्विंटलपर्यंत आम्हाला त्याचा ॲव्हरेज मिळाला. आणि आता जो भविष्य आता जो आम्ही आता पुढे काढणारा कांदा आहोत, आता मुलकनचा आहे, विशालचा आहे. आता मुलकनचा ॲव्हरेज दोघं तिघं कांद्यांमध्ये चांगला राहील. मुलकन एकशे पन्नास ते साठ क्विंटलपर्यंत जाईल आणि विशाल पण एकशे पन्नास पर्यंत जायला अडचण नाही, अशी परिस्थिती आता आम्हाला शेतात दिसते.
आता अ, तुम्ही जे अ, कांद्याचं अ, रोप तयार केलं होतं आणि नंतर कांदा लागवड झाली, तर ते किती दिवसांचा कालावधी होता दोघं तिघं अ, बियाण्यांसाठी? किती दिवसात तुमचा कांदा तयार झाला?
म्हणजे कांदा बियाणं टाकल्यापासून ते पन्नास ते स पन्नास पंचे पन्नास ते पंचावन्न दिवस आणि त्याच्यानंतर हे एकशे पंधरा दिवस.
लागवडीपासून एकशे पंधराव्या दिवशी आमचा कांदा निघाला.
आणि तुम्ही कांदा पिकासाठी बेसल डोस कुठला घेतला?
बेसल डोस आम्ही आता म्हणजे लागवडीच्या पूर्वी काय करतो आम्ही साधारणतः सुपर फॉस्फेट आणि त्याच्यात डी ए पी, एकरी एक बॅग सुपर फॉस्फेटची आणि एक बॅग डी ए पीची लागवडीच्या पूर्वी देतो. आणि नंतर जेव्हा क- गोल तणनाशकाची फवारणी वगैरे झाल्यानंतर आम्ही त्याला एन पी केमध्ये दहा सव्वीस सव्वीस घेतो, त्याच्यात एम दहा सव्वीस सव्वीसची पन्नास किलोची एक बॅग घेतो, त्याच्यात पंचवीस किलो नत्र घेतो, त्याच्यात कॉम्बिडोस म्हणून एक दयाल कंपनीचा डोस आहे तीस किलोचा, तो डोस घेतो, एम ओ पी घेतो एकरी पंचवीस किलो, त्याच्यानंतर सल्फर घेतो आम्ही त्याच्यात नव्वद टक्क्याचं जे D W D G sulphur येतं ते साधारणतः एकरी तीन ते चार किलो ते घेतो. अशा प्रकारे सगळं बेसल डोस तयार करून आणि एक एका एकराला याप्रमाणे प्रमाण वापरून आणि सगळा डोस देतो आम्ही.
तुम्ही आता कांदा साठवणूक करताना तुम्ही काय काय काळजी घेता आणि साधारणतः तुमचं किती महिने हा कांदा टिकतो?
साधारणतः आता आम्ही कांदा साठवणूक करताना हा या कांद्याची अशा प्रकारे इथं अशी कटिंग करून थोडासा तोती जास्त ठेवायची कांद्याची थोडीशी, हं? इथं कट करून इथं इ- इथं कट करून थो- नंतर इथं तोती मिळते चार हा चार ते पाच सेंटीमीटर तोती शिल्लक ठेवून आणि मुळी तशीच ठेवायची.
चार ते एक पाच सेंटीमीटर.
हा कांदा इथून चाळीत जातो. चाळीत दोन ते तीन दिवस तिथं घोडीवर अ, कांद्याची सरी घालतो आम्ही, घोडी घालतो, त्या घोडीवर पडतो. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसात त्याची अ, एक निवड करतो. गोलटी माल बाजूला साधारणतः साठ अ, पन्नास ते पासष्ट एम एमचा जो कांदा असतो तो वेगळा हे करतो, अ, चाळीस ते पन्नास मध्ये जो येतो तो वेगळा, असे तीन प्रकारे त्याची प्रतवारी करतो आम्ही. आणि चाळीत टाकताना जमिनीवर फॉलिडस्ट पावडर टाकतो आणि वरती कांद्यामध्ये थोड्या प्रमाणात साधारणतः तीन ते चार ट्रॅक्टरला चार किलो सल्फर घेतो. अशा प्रकारे थोडं हे करून आणि कांद्याची हे करतो आम्ही, साठवणूक करतो.
प्रशांत सर, सरासरी अ, उत्पादन तुमचं दरवर्षी किती येतं आणि ह्या वर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत अ, उत्पादन अ, जास्त येत आहे की कमी येत आहे? तुम तुमचा काय अनुभव आहे?
जनरली जर पाहिलं सर, आम्ही जसं म्हणजे मी स्वतः जसं शेतात यायला लागलो तर आम्ही सव्वा दोनशे क्विंटलपर्यंत कांद्याचं उत्पादन घेतलेलं आहे, उन्हाळी कांद्याचं एकरी. परंतु आता स- निसर्गाचा या दोन तीन वर्षापासून निसर्गाची हानी, पाण्याची या सगळ्या गोष्टीमुळे आता कांद्याचं थोडं उत्पादन थोडं घटलेलं आहे थोड्या थोड्या प्रमाणात. मागच्या वर्षी आम्हाला तरी एकशे ऐंशी पर्यंत क्विंटलपर्यंत मागच्या वर्षी आम्हाला उत्पादन भेटलं होतं. या वर्षी थोडं एकशे पन्नास क्विंटल किंवा साठ क्विंटलपर्यंत येण्याची, एकशे पन्नास ते साठ क्विंटलपर्यंत येण्याची शक्यता आहे. तशा प्रकारचं आम्हाला पहिल्या प्लॉटला उत्पादन बी मिळालं त्या प्रकार.
ह्या वर्षीचं सरासरी उत्पादन हे मागच्या वर्षीपेक्षा कमी असेल.
कमी आहे, वीस टक्के, पंधरा ते वीस टक्के उत्पादनात तो घट आहेच.
आणि तुम्ही कुठल्या बाजारपेठेत तुमच्या कांद्याची विक्री करता?
साधारणतः कसं आहे साहेब, आपल्या आता आपल्या नाशिक जिल्ह्यात खुल्या पद्धतीने कांद्याची विक्री होते, कुठल्याही प्रकारे गोणी वगैरे भरल्या जात नाही. ट्रॉली भरून आम्हाला आमचं सटाणा मार्केट अतिशय चांगलं आहे. त्याच्यानंतर देवळा आहे, उमराणा आहे, असे आपल्या साधारणतः येथे पिंपळगाव मार्केट आहे. कुठल्याही मार्केटला गेला तर आमचा कांदा साधारणतः त्या त्या दिवसाच्या रेटमध्ये एक नंबरच्या रेटमध्ये थोडेफार पाच पन्नास रुपये कमी जास्त होऊ शकतात, परंतु एक नंबरच्या रेटमध्येच आमचा माल कायम विक्री होत असतो.
आणि प्रशांत सर, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला विचारेल की ह्या वर्षी कांद्याचे भाव पडलेले आहेत आणि असं असतानाही तुम्ही मार्च महिन्यात एक बारा ते चौदा लाखापर्यंतचं उत्पन्न मिळवलंय कांद्यातून, तर हे मिळवताना तुम्हाला एकरी खर्च वगैरे किती आला आणि हे जास्त उत्पन्न कसं मिळवलं याबद्दल आम्हाला तुम्ही थोडक्यात माहिती सांगा.
हं, हं. काय झालं सर, यावर्षी सप्टे म्हणजे ऑगस्ट महिन्यात असं वाटत होतं की पुढे दुष्काळाची परिस्थिती राहील, पुढे पाण्याची काही कुठल्याही प्रकारची गॅरंटी दिसत नव्हती. आपल्या ऑगस्टमध्ये म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये यावर्षी पावसाळा कमीच होता. मग साधारणतः आम्ही असं ठरवलं की एक सप्टेंबरला थोडं तरी आपण कांद्याचं लवकर बियाणं टाकू आणि त्या हिशोबाने आम्ही एक वीस ते पंच पंचवीस किलो बियाणं आम्ही सप एक सप्टेंबरला टाकलं. त्याची लागवड साधारणतः पंचवीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत आमची झाली. आणि त्या कांद्याला मग लागवडीच्या वेळेस डो बेसल डोस वगैरे सगळ्या गोष्टी हे करून त्याला दो सुरुवातीला एक बुरशीनाशक, कीटकनाशक, टॉनिक वगैरे अशा प्रकारे त्याला एक फवारणी घेतली. त्याच्यानंतर आत्ता सांगितलं तशा प्रकारे बेसल डोस घेतला, नंतर पुन्हा फवारणी घेतली आणि साधारणतः निसर्गाच्या याच्यावर थोडीशी मात करून एकशे तीस ते पस्तीस क्विंटलपर्यंत आम्ही मार्चच्या पहिल्या आठवड्यात एकरी उत्पन्न काढून मार्चच्या पहिल्या अकरा मार्चच्या म्हणजे साधारणतः सात मार्च ते तेरा चौदा मार्च शेतातच कांद्याची हे करून डायरेक्ट ट्रॉलीमध्ये टाकून मार्केटला आम्ही सतराशे ते अठराशे रुपये या रेटमध्ये तो माल आमचा डायरेक्ट विकला गेला. त्याच्यामुळे आम्हाला वजनही चांगलं मिळालं आणि पैसाही चांगला झाला. आणि साधारणतः आता पॉलिसी म्हणजे यावर्षी आम्ही दरवर्षी आम्ही सर्व माल चाळीतच ठेवायचो, पण यावर्षी कुठेतरी आपलं उत्पादन खर्च तरी निघायला पाहिजे. मागच्या ज्या दोन वर्षात कांद्याचे बऱ्याच प्रकारे शासनाचे धोरणं, निसर्गाचा लहरीपणा याच्यामुळे बऱ्यापैकी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि ते नुकसान चालू वर्षी आपलं होऊ नये आणि आपल्याला कुठेतरी आपलं चालू वर्षाचा झालेला खर्च आपल्या प्रपंचासाठी भरून निघावा यासाठी आम्ही ते एका प्लॉटचा कांदा विकला तर आम्हाला बारा ते चौदा लाख रुपयाच्या आसपास तो कांदा झाला. सात एकराचं क्षेत्र होतं आमचं. साधारणतः आम्हाला चांगला त्याचा धीर मिळाला, चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळालं असं म्हणता येईल.
आणि प्रशांत सर, तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगाल की त्यांनी ह्यावर्षी कांदा साठवणूक करायला हवी की त्यांनी मार्केटमध्ये काढल्यानंतर लगेच विकायला हवा? कारण गेल्या दोन तीन वर्षाचा ट्रेंड असा आहे की आपला शेतकरी जो आहे तो कांदा चाळीतच साठवतोय, पण मग त्याला भाव मिळत नाही. तर मग यासाठी जी रिस्क आहे ती एक मॅनेज करण्यासाठी तुम्ही काय सांगाल की त्यांनी कसं सूत्र?
माझ्या माझ्या सर्व कांदा उत्पादक बंधूंना माझी एक विनंती आहे, आपण काढलेल्या कांद्याच्या साधारणतः आपला जो शंभर टक्के कांदा असतो त्याच्यातला वीस टक्के कांदा तरी कांदा काढणीनंतर विकला पाहिजे. आणि साधारणतः आपला जो खर्च झालेला असतो एकरी आपला कसंही केलं तर आपला पन्नास ते सत्तर हजार पर्यंत आपला एकरी खर्च होत असतो. आणि सुरुवातीला आपला झालेला खर्च कशा पद्धतीने कव्हर करता येईल तो ख खर्च कव्हर करून आणि मग कुठल्याही या कांद्याचे थोडे भाव वाढायला लागले की सोशल मीडिया व बातम्या ह्या लोकांवर अफवा अफवा पसरतात आणि या अफवेमुळे शेतकऱ्याचं बळीराजाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मागच्या दोन तीन वर्षाचा अनुभव, त्याच्यात आमचं सुद्धा नुकसान झाले. तर याच्यापुढे थोडं हुशारीने शेतकरी बांधवांनी आणि थोडंसं आपला पैसा कसा होईल या हिशोबाने कांदा थोडा थोडा टप्प्याटप्प्याने मार्केटात विकला पाहिजे. कांदा संपूर्ण थांबवणं, विक्री थांबवणं हे सुद्धा शेतकऱ्यांसाठी धोक्याचं असं, त्याच्यामुळे थोडा थोडा का होईना कांदा हा टप्प्याटप्प्याने मार्केटला शेतकऱ्यांनी विकलाच पाहिजे.
प्रशांत सर, आता ह्या वर्षी जे तुम्ही कांदाचं उत्पादन घेतलं तर त्याच्यात तुम्हाला मजुरीचा, खतखाद्याचा, बियाण्याचा तो एकरी खर्च किती आला?
एकरी सा साधारणतः सर यावर्षी एक जे बियाणं रोप म्हणजे रोप तयार केलं त्यावेळेस सुद्धा आम्हाला फवारण्या सगळ्या गोष्टी यावर्षी खर्च वाढला. साधारणतः पासष्ट ते सत्तर हजार रुपये खर्च हा झाला. त्याच्या एकरी सत्तर हजार पासष्ट ते सत्तर हजार रुपये ॲव्हरेजली आमचा एकरी खर्च झालेलाच आहे.
प्रशांत सर, तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि तुम्ही तुमच्या कांदा उत्पादनातील विविध जे प्रॅक्टिसेस आहेत ते आमच्याबद्दल आमच्याबरोबर तुम्ही शेअर केल्या त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि शेतकरी बांधवांना तुमच्याकडून नक्कीच प्रेरणा मिळेल याची आम्हाला खात्री आहे. तरी पुन्हा एकदा धन्यवाद. शेतकरी बांधवांनो, तर हा होता आजचा पहिला एपिसोड. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.